हाय नॅन्सी. तर आज आम्ही आलेलो आहोत जसखार गावामध्ये. श्री रत्नेश्वरी आईची जत्रा आहे मोठी आणि पालखी सोहळा पण आहे आज. तर आज 9:30 वाजता पालखी निघणार आहे. तर ते पालखीचे आगमन बघा कधी मोठं असतं. तर जत्रा पण भरपूर भरलेली आहे बघा, तुम्ही बघू शकता. इथे गर्दी भरपूर असते. पालखी 2 दिवस असते. जत्रा भरलेली आहे मजबूत.
ये बाय गो नागरणा तुझा तेलवना मांडीला, तेलवना मांडून तुझा मानपण पुरा यो गेला.
अरे बापरे, दर्शनाला गर्दी बघ आवरी. 2 तास जातील तरी दर्शन भेटणार नाही वाटतं. त्याच्यातले थोडे 1-2 तासानंतर जेवू, गर्दी कमी झाल्यावर. पालखी निघायचा टाईम झाला ना का बरोबर गर्दी कमी होईल, सर्वजण पालखी जवळ येतील तेव्हा आपण मंदिरात जाऊ. जत्रेसाठी मैदान पण जाम मोठं ठेवलं.
आई माझी वाट कोणाची पाते गो, आई माझी वाट कोणाची पाते, पाते आगरी कोल्यांची, आगरी कोल्यांची, पाते आगरी कोल्यांची, आगरी कोल्यांची. पोरे कासनाचे मध्ये गो, पोरे कासनाचे मध्ये, झुंबर कोणाचे सांडले गो, झुंबर कोणाचे सांडले, सांडले एकवीरा मातेचे गो, एकवीरा मातेचे, सांडले एकवीरा मातेचे गो, आई माऊली माऊलीचे. पाच पांडव येऊ दे घरी गो, केला पांडवानी चार, आईचा देऊल बांधाचा गो, देऊल बांधाचा, आईचा देऊल बांधाचा, भिंती लाल गुलालाचा.
चायनीजच्या गाड्या, रोटी बघा कधी मोठी, बाबा बाबा, 5-6 जणांना खपणार नाही हो, हलवा.
फूल झाले धूपारती, कापूर झाले धोतीला, सतवाचे एकवीरा आई एवढा उशीर का झाला? ये बाय गो जागरणा तुझा तेलवना मांडीला, तेलवना मांडून तुझा मानपण पुरा यो गेला.
किती भारी दिसतंय बघा मंदिर. लायटिंग बघा, लायटिंग खतरनाक. आम्ही टॅरेसवर उभा होत आता पराग कडूच्या. आता आरती चालू झालेली आहे. 20-25 मिनटं आरती चालू राहणार आणि मग पालखी निघली का मग बघा तुम्ही फटाकड्या कशा त्या. इथूनच आपण बघू. 10-12 ड्रोन उडतील वरती, तयारीनेच आहे तिथं. बघा, पहिला ड्रोन उडला. आयचं बरंच उडतात. ते बाजूला पण आहे. ते बघा, सर्व ते लाईट दिसत बारक्या सगळं ड्रोन. जवळजवळ 9-10 ड्रोन उडत आहे. ही चालू झाली फटाक्यांची आतिषबाजी. आयचं वाटतं IPL चालू झालं. सगळ्यात मोठी पालखी, श्री रत्नेश्वरी माता, जसखार गाव, उरण.
जास्त करून पब्लिक या फटाकड्या बघासाठी येतात. हा? घेतला. दिसतच ना. कालो घेत. आणि आजच्याच दिवशी संजू आणि पराग यांची लग्नाची अॅनिव्हर्सरी आहे, लग्नाचा वाढदिवस. त्यांच्या लग्नाला आज एक वर्ष झालेलं आहे पूर्ण. त्यासाठी जत्रा पण आहे आणि पालखी पण आहे. शुभ मुहूर्त.